खाजगी रुग्णालयात होणाऱ्या मोठ्या अवघड शस्त्रक्रिया आता सिव्हील रुग्णालयात पार पडत असून रविवारी एकाच दिवशी लहान मुलांच्या सोप्या आणि जोखमीच्या अशा दोन स्वरूपाच्या शस्त्रक्रिया रुग्णालयामध्ये करण्यात आल्या. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत शस्त्रक्रिया सप्ताहानिमित्त 0 ते 18 वयोगटातील मुलामुलींच्या हर्निया, रक्ताची गाठ, चिकटलेली बोटे, फायमोसिस, मान, पोटाची गाठ अशा तब्बल 50 शस्त्रक्रिया एकाच दिवशी करण्यात आल्या. सिव्हील रुग्णालयात दर दिवशी सुमारे 600 ते 700 रुग्ण उपचार घेण्यासाठी येतात. काही वेळा या रुग्णांवरती लहान मोठ्या शस्त्रक्रिया पार पडल्या जातात. मात्र रविवारी लहान मुलांवरती विविध शस्त्रक्रिया करण्याचा अनोखा कार्यक्रम पार पडला. ठाणे, पालघर जिल्ह्यातून आलेल्या मुलांची शारीरिक तपासणी करून सोप्या आणि अवघड अशा दोन्ही प्रकारच्या 50 शस्त्रक्रिया केल्या असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी दिली. शस्त्रक्रिया करायची असल्यामुळे एक दोन दिवस अगोदरच मुलांना घेऊन त्यांचे पालक सिव्हील रुग्णालयामध्ये दाखल झाले होते. त्यामुळे त्यांच्या खाण्यापिण्याची संपूर्ण सोय रुग्णालयाने केली होती. केईम हॉस्पिटलचे माजी अधिष्ठाता डॉक्टर संजय ओक यांच्या मार्गदर्शनाखाली मुलामुलींच्या हर्निया, हायड्रोसिल, चरबीची गाठ, फायमोसिस, चिकटलेली बोटे, चिकटलेली जीभ, रक्ताची गाठ यांसारख्या विविध शस्त्रक्रिया येथे पार पडल्या. यासाठी सायन रुग्णालय आणि कौशल्य हॉस्पिटलचे मोलाचं सहकार्य लाभलं.
आपण सध्याच्या घडीला राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम 2.0 हा कार्यक्रम राबवतो आहे. त्यानिमित्ताने आपण आता हा सप्ताह ऑपरेशनचा सप्ताह, सर्जरीचा सप्ताह, शस्त्रक्रियेचा सप्ताह म्हणून सेलिब्रेट करतो. या सप्ताहामध्ये आपण 50 शस्त्रक्रिया केल्या आहेत. त्यापैकी काही शस्त्रक्रिया कौशल्याला झाल्या, काही सायन हॉस्पिटलला झाल्या. लहान मुले 0 ते 18 वयागटातील आमची RBSK जी टीम आहे, स्कूल हेल्थ टीम ज्याला आपण बोलतो कॉमनली, ती टीम ह्या मुलांना डिटेक्ट करते आणि ते आपण त्या टेस्ट करतो आणि ऑपरेशन करतो. आणि आजच्या एका दिवसात आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 35 शस्त्रक्रिया आज आपण छोट्या मोठ्या इकडे केलेल्या आहेत. केएमचे माजी अधिष्ठाता आणि BMCचे डायरेक्टर संजय ओक साहेब पिडियाट्रिक सर्जन आहेत आणि त्यांची टीम जी सायन्सची आणि कौशल्य हॉस्पिटलची, या सगळ्या टीमने मिळून सिव्हिल हॉस्पिटलच्या सहकार्याने आपण सगळं आज ऑपरेशन इकडे केलेत. आणि हे मुलं जे आहेत ते आपल्या कसारापासून तर टोटल म्हणजे टोकाडा असेल, मुरबाड असेल, शहापूर असेल, खर्डी असेल, ह्या सगळ्या एरियातनं किंवा पालघरचे काही बॉर्डरचे गाव आहेत त्याच्यातनं हे मुलं आज आले होते. आपण त्यांना 2 दिवस इथे ॲडमिट केलं, त्यांच्या सगळ्या टेस्ट केल्या आणि त्यांची राहण्याची जेवणाची व्यवस्था करून आज त्यांची सक्सेसफुली आतापर्यंत आपण 35 ऑपरेशन एका दिवसात केलं आहे. सेम कार्यक्रम आपण माननीय संजय ओक साहेबांच्या बड्डेच्या वेळेस 1 डिसेंबरला ऑपरेशन केले. त्या दिवशी आपण एका दिवसात 100 शस्त्रक्रिया केल्या होत्या. त्याचा एक प्रयत्न होता की आपल्याकडे आता सध्याच्या घडीला काही पेंडिंग शस्त्रक्रिया नाही. उद्दिष्ट हाच आहे की RBSK 2 जो कार्यक्रम आता राबवतो आहे महाराष्ट्र शासनातर्फे, त्याचं महत्त्वाचं आहे की लोकांपर्यंत ह्या गोष्टी पोचायला पाहिजे. जे 0 ते 18 वयागटातील मुलं आहेत त्यांचे कुठलेही सर्जरीचे हे असतील तर आपण ते सिव्हिलच्या मार्फत आमचे टीम आहेत RBSKच्या, प्रत्येक तालुक्याला टीम आहेत, त्या टीम सगळे पेशंट डिटेक्ट करतात. कॉकले इम्प्लांटपासून, डोळ्याच्या ऑपरेशनपासून, स्क्रीन सर्जरीपासून, हर्निया, हायड्रोसिल, फायमोसिस असतील किंवा कुठलेही ऑपरेशन्स असतील किंवा कुठलेही आजार, त्यांना मोफत ट्रीटमेंट केली जाते आणि त्याचा हा भाग होता की एक सप्ताह आपण साजरा केला RBSK 2 अंतर्गत आणि त्याचा आज आपण 35 ऑपरेशन करू शकलो. मी खरोखर जे RBSK team आहे, पर्टिक्युलरली डॉक्टर संकेत कुलकर्णी, आमचे डॉक्टर विनोद जोशी, संजय ओक सर आणि त्यांची टीम आणि आमच्या सिव्हिलचा सगळा स्टाफ असतील, आमच्या ॲडिशनल सिव्हिलच्या धीरज धीरज महागडे सर असतील, रोकडे साहेब असतील, ओटीचे सगळे स्टाफ असेल, यांनी खरोखर मेहनत घेऊन आज ह्या शस्त्रक्रिया केल्या आहेत आणि मी सगळ्यांना पुन्हा धन्यवाद देतो आणि एक आव्हानही करतो की आपली मुलं जर कधी अशा कुठला दुर्धर आजार किंवा कुठल्याही आजाराने त्रस्त असतील तर कृपया आमची RBSK team प्रत्येक तालुक्याला त्यांचा संपर्क साधा किंवा आपण रुग्ण KM civil हॉस्पिटलमध्ये डायरेक्टली घेऊन येऊ शकता. धन्यवाद.